नाही नाही आहे ना मी.
पुढं होले हा, पुढं होले, पलीकडे जाईल होले. हा
एवढ्या अंधारात दिसला कसा आहे तरी मी
काय इकडे चालला होता.
तिकडून चाललो होतो.
तिकडून आलाय का तो? अहो खूप विषारी साप आहे दादा हा.
अय्यो,
त्याला बीळ नाही ना पुढे.
आंध्रात फिरायचं नाही मग.
इकडून येते मी पुढून. काय दिसत नाही हा. कुठे त्याला लागला तो?
चाललंय चाललंय तिकडं.
पुढून नाही येते बरं का तो बीळ. हा आला आला. अंधारात दिसत पण नाहीये. नाही नाही आहे ना मी.
पुढं होले हा, पुढं होले, पलीकडे जाईल होले. हा तिथं होले बघा तुम्ही पाय.
तर नागापेक्षाही खूप जास्त. तर रात्रीच्या वेळी भिंतीच्या कडेने फिरते मित्रांनो. म्हणाले म्हणाले पूर्णपणे काळ्या रंगाचा आणि अंगावर काय दुरेगी रेषा दिसतात आहे ना, या दुरेगी रेषा.
हा हा
आता याचे आई बाप पण इथंच असतील.
हा साप खूप जास्त विषारी आहे, म्हणजे नागापेक्षाही पाच सहा पटीने जास्त विषारी.
काय बाप कुठे? हा. अरे बापरे.
अरे बापरे,
आणि हा रात्रीचा बाहेर निघतो, काळ्या कलरचा आहे.
अच्छा का?
त्यामुळं तुम्हाला पहिला प्रश्न काय विचारला मी, तुम्हाला दिसला कस काय?
हम्म.
बघा.
अंधारात दिसत नाही ना हा साप.
हा.
काहीतरी खाल्ले त्याने, पण त्याला गरमी लय आवडते.
हा खाल्लंय खाल्लंय काय खाल्लंय त्यांनी, त्यामुळे तो
ठीक आहे. तेव्हा तेव्हा ते.
शिकार केली काय
निवांत होता. व्हिडिओ करावाच लागतो.
काय लागलं?
तिथं ते काटा लागला झाडाचा.
हा नागाचच मोठो सापच मोठो.
तर बकेटमध्ये सोडलं मित्रांनो, कारण विषारी साप आहे आणि हातात साप ठेवून माहिती नाही देऊ शकत. तुम्हाला माहिती देण्यासाठी मी मुद्दाम त्याला बकेटमध्ये सोडला. तुम्हाला तो क्लिअर पण दिसेल आता. आणि त्याची जी डिझाईन आहे ती एकदा सांगते.
तर मराठीमध्ये मण्यार, इंग्लिशमध्ये कॉमन करेट. हा अतिशय विषारी जातीचा साप जो आहे मित्रांनो, निशाचर साप आहे. म्हणजे हा फक्त रात्रीचा बाहेर पडतो, क्वचितच कधीतरी दिवसा आम्ही ह्याला रेस्क्यू करतो, पण जास्त करून हा रात्रीचाच ट्रॅव्हल करतो, रात्रीचे शिकार करतो. आणि हा दुसऱ्या सापांना देखील खातो, जसं उंदीर, बेडूक, पक्षी. तसंच हा इतर सापांना देखील खातो, जसं की तस्कर, कवड्या. हा साप बऱ्याचदा ह्याने खाल्लेला मी स्वतः लाईव्ह कॉलला पाहिलेला आहे. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की ह्याने एका तस्कर सापाला खाल्लेलं. तर आता I think त्याने काहीतरी उंदीर बेडूकाची शिकार केली असावी. तर पूर्णपणे काळ्या रंगाचा हा साप आणि त्याच्या अंगावरच्या ज्या रेषा आहेत त्या दुरेगी असतात, पांढऱ्या पण दुरेगी. त्या तुम्हाला आता ठळक बघायला भेटतील. एक चमकदार डिझाईन असते निळसर कलरचं, चमकतोय बघा तो लाईटमध्ये निळसर, आणि खालून पोटाचा भाग पूर्णपणे पांढरा. आता आपण काय करू, त्याला बॅगेमध्ये पॅक करूयात. रात्रीच्या वेळेस खूप जास्त ऍक्टिव्ह असतो हा साप. पण एवढं एवढे नाही ना.
तसं चालक असतो का?
हा साप खूप चपळ असतो. आता त्याने खाल्ले म्हणून शांत आहे.
हा, नाही तर आम्हाला सापड दिसलं, सापड थांबला नसता एवढं.
हा, नसता थांबला, पळून गेला.
नाही नाही, कवाच गेला असता तो.
मेन म्हणजे हा साप जो आहे ना, ग्रामीण भागामध्ये, आता ते तोपर्यंत बॅग सेट करतात, ते ग्रामीण भागामध्ये हा लोक जे खाली झोपतात ना, खाली रात्रीचं खाली झोपतात, दमलेले असतात शेतात काम करून, आणि ह्या सापाला गरमीला आवडते.
हा. हा.
हा ब्लँकेट गोधडीमध्ये येऊन लपतो गरमीसाठी रात्रीचा.
हा.
आणि मग त्याच्यात काय होतं, गाढ झोपलेला व्यक्ती असतो एकदम <laughs> म्हणजे झोपेतले डेंजर, आणि हा साप जर तिथे लपलेला असेल, ह्या कुशीवरचा माणूस त्या कुशीवर होतो कळत नाही.
हा. हा.
हा सापाला धक्का लागला की हा साप एकशे एक टक्का मग चावतो.
हो.
आणि चावल्यावर ह्याचे जे दात आहेत बाकी सापांपेक्षा एवढे बारीक आहेत, तुम्हाला कळत पण नाही.
हा हा. हं.
जसं मच्छर आणि मुंगी चावते ना, आपल्याला मच्छर मुंगी चावलेला कळतो का?
हा, नाही, हा, नाही.
नॉर्मल कळतं.
हा.
तसा एवढे छोटे दात असतात सुईच्या टोकासारखे, तर पटकन कळून येत नाही हा साप चावलेला. मग ज्यावेळेस पोट वगैरे दुखतं, खूप चक्कर वगैरे यायला लागते, आपल्याला वाटतं काहीतरी खाल्लं असेल आपण, पण साप चावलेला असतो.
हा.
हुशार आहे तो खूप, चलाक साप आहे एकदम.
हम्म.
आणि साईज मोठी आहे बरं का ही.
पुढे
हा, साईज साईज मोठी आहे
हा मग याच्यापेक्षा मोठा होतो का? फुले का?
आपल्या इथे बरं का, आपल्या भागामध्ये ही फुल साईज.
हा.
बाकी इतर ठिकाणी थोडासा अजून एक फूट मोठा आहे.
गेलं.
याचे आई बाप असेल ना मोठे?
याचे आई बाप, हाच आई बाप असं मला वाटतं.
हा, हे पिल्लू असेल.
पण हे.
तर यापूर्वी पण एक मण्याचा व्हिडिओ, दोन व्हिडिओ टाकले होते मित्रांनो. एक टाकीच्या झाकणाखाली होता, एक यापूर्वी गार्डनमध्ये पकडलेला, आणि आता हा घराच्या बाजूला जे झाडे लावलेली आहेत कंपाऊंड, तर ह्याच्या कडेकडे ना फिरत होता.